नमस्कार. आज आपण मुंबई येथील भाजपा कार्यालयात, जे महाराष्ट्राचं जे मुख्य कार्यालय आहे, या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी करमाळा तालुक्यातील अनेक जे मुख्य नेते असतील किंवा इथे करमाळा तालुक्यातील जे काय प्रमुख व्यक्ती असतील त्यांनी या आज पालकमंत्री जयकुमार गोरे, चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे रश्मीदिदी बागल, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर सध्या जे विधानसभेची निवडणूक लढवलेले प्राध्यापक रामदास झोळ सर यांनी सुद्धा भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. सूर्यकांत पाटील असतील, कन्हैयालाल देवी यांनी सुद्धा भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. तर या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर येणाऱ्या ज्या आगामी निवडणुका असतील त्या निवडणुका पूर्णतः ताकदीनिशी आम्ही लढवणार आहे, अशा प्रकारची जी ग्वाही आहे या प्रवेश केलेल्या नेत्यांनी जे उपस्थित जे काय प्रमुख मंत्री होते त्यांना दिलेले आहे. या ठिकाणी एक आपल्या सोबत एक जे साताऱ्याचे आहेत त्यांनी सुद्धा भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. सर, आपलं नाव काय?
मी प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य, सातारा.
आपल्याकडे राष्ट्रवादीचं नेमकं कोणतं पद होतं? राष्ट्रवादीमधून आपण बीजेपी मध्ये प्रवेश केला.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा सामाजिक न्याय विभागाचा महाराष्ट्राचा प्रदेश सरचिटणीस म्हणून मी दोन वर्ष काम करत होतो. मी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. माझ्याबरोबर आमच्या गोखळी गावचे माजी सरपंच आणि युवा नेते मनोजदादा गावडे, त्याचबरोबर फलटण तालुक्याचे फलटण तालुका माजी अध्यक्ष आणि आमचे नेते बजरंगनाना गावडे आणि आमच्या गोखळी गावचे माजी उपसरपंच माजी सरपंच बाळासाहेब जगताप, याचबरोबर गोखळी गावातील आणि आमच्या सिद्धार्थनगर येथील सगळ्या मंडळींच्या हस्ते या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
साधारणतः किती तुमच्या सदस्यांनी किंवा तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीला रामराम करत भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे?
साधारणपणे एक दोनशे अडीचशे कार्यकर्त्यांनी या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
काय कारण सांगाल? कारण की राष्ट्रवादी तुम्ही शरद पवार गटाच्या नेतृत्वाखाली होता का तुम्ही? मग काय कारण सांगाल की तुम्ही बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आहे?
प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून जी कामं केली जातात या कामामध्ये अनेक अडथळे आलेले आहेत आणि गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही पाहतोय की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने तळागाळामध्ये काम केलेलं आहे, वंचित सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची जी भूमिका आहे या भूमिकेचं समर्थन आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे.
तर या ठिकाणी साताऱ्याचे हे एक प्रमुख व्यक्ती होते, या त्यांनी राष्ट्रवादीमधून त्यांनी बीजेपी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. या ठिकाणी आपल्या सोबत दत्तकला शिक्षण संस्थेच्या सचिव मायाताई झोळ आहेत. मॅडम, काय सांगाल, आज आपण भाजपामध्ये आपल्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केलेला आहे?
आदरणीय झोळ सरांनी आज भाजप भाजपामध्ये प्रवेश केलाय. खरोखर एक करमाळा तालुक्यामध्ये आणि आम्हाला खूप आनंद झालाय. भाजप हा एक जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. त्या पक्षाला एक विचारसरणी आहे. त्या विचारसरणीनुसार आम्ही नक्कीच खूप चांगल्या पद्धतीनं कार्य करू आणि येणाऱ्या कर्म येणाऱ्या दिवस काही दिवसात करमाळा तालुका ही खूप चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर नेण्यासाठी आमचे भाजपाला धरून प्रयत्न असतील.
मॅडम, येण्या येत्या काही दिवसांमध्ये म्हणजे निवडणुका होणार आहेत आणि काही दिवसांपूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये झोळ सरांनी सुद्धा निवडणूक लढवली होती, अपक्ष लढवली होती. त्याच्या आधी किंवा म्हणजे निवडणूक विधानसभेच्या निवडणुकी आधी कुठे भाजपामध्ये प्रवेश करण्याचं कुठं काय आज काय निश्चित होतं का?
खरं तर सरांना तशी अशी पार्श्वभूमी इतक्या राजकीय जास्त नव्हती, त्यामुळं कुठल्याही पक्षाबरोबर जायचं म्हटलं तर एखादा आमच्या दोघांचंच आदरणीय झोळ सरांचंच म्हणणं होतं की एखाद्या पक्षाकडे अप्रोच करायचा म्हटलं तर ते विचारणार की तुमची राजकीय पार्श्वभूमी काय, तर तशा पद्धतीची राजकीय पार्श्वभूमी नव्हती. म्हणून आपण कुठल्याही पक्षामध्ये जाऊन उगाचीच काहीतरी हे करण्यापेक्षा आपण एक राजकीय पार्श्वभूमी कशा का पद्धतीनं होईना आपला प्लॅटफॉर्म तयार करावा आणि त्यानंतर राष्ट्रीय लेवलच्या एखाद्या पक्षाकडे अप्रोच व्हावं हे आधीच सरांनी ठरवलं होतं. त्यामुळं या अगोदर भाजपाकडे अप्रोच झालेले नव्हते. आता एक प्लॅटफॉर्म करून एका विचारसरणीत जाण्याचा आदरणीय झोळ सरांचा निर्णय होता आणि त्यामुळेच पाठीमागच्या पंधरा दिवसापासून सरांनी ठरवलं आणि अ भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब असतील, माजी खासदार निंबाळकर साहेब असतील आणि सर्वात महत्वाचे म्हणजे दौंडचे आमदार आदरणीय राहुल दादा कुल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने आदरणीय झोळ सरांनी भाजपामध्ये येण्याचा निर्णय घेतला.
मॅडम, काही दिवसांपूर्वी जे आदिनाथ कारखान्याच्या ज्या निवडणुका संपन्न झाल्या त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जे काय वरिष्ठ नेते होते ते शेट्टी साहेब आपल्या आपल्या प्रचारार्थ करमाळा तालुक्यामध्ये आलते, सभा घेतली होती आणि शेतकरी वर्गाला सुद्धा त्यांनी आवाहन केलं होते की झोळ सरांच्या पॅनलला निवडून द्या, मतदान करा. कुठेतरी वाटत होतं की झोळ सर राजू शेट्टी यांच्या शेतकरी संघटनेला पाठिंबा देतील किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रवेश करतील, पण तसं काही झालेलं नाही. नेमकं काय त्यातलं काय नेमकं तिथं प्रवेशही नाही किंवा फक्त त्यांचा पाठिंबा घेतला काय?
खरं तर करमाळा तालुक्यामध्ये यापूर्वी ज्या काही निवडणुका असतील, मकाईची निवडणूक असेल, मकाईच्या बिलाच्या संदर्भात सरांनी उभा केलेला लढा सर्व करमाळा तालुक्यांनी पाहिला आणि त्यानंतर आदिनाथची निवडणूक लढवली. या निवडणुका लढवण्यापाठीमागं आदरणीय झोळ सरांचा एवढाच उद्देश होता की माझ्या करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, कारण की करमाळ्याची अर्थव्यवस्था तशी पाहिली तर शेतीवर अवलंबून आहे. बराचसा भाग हा उजनी जलाशयाचा भाग आहे आपल्या करमाळा तालुक्याला आणि त्यामध्ये जर शेतकऱ्यांना आणि त्यातूनही जास्तीत जास्त पीक हे आपल्याकडे ऊसाचं घेतलं जातं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आदरणीय झोळ सरांनी तो त्या निवडणुका लढवल्या. त्यावेळी खरं तर तसं कुठल्या पक्षाकडे आपण पक्षाद्वारे लढवल्याच नव्हत्या, परंतु झोळ सरांचं कार्य आदरणीय राजू शेट्टी साहेबांना माहित होतं. त्यावेळी बोलता बोलता असंच सरांनी सांगितलं की मी शेतकऱ्यांसाठी निवडणूक लढवतोय. त्यावेळी राजू शेट्टी साहेबांना इन्व्हाइट केलं सरांनी, असंच फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी, आणि त्यांनी त्या ठिकाणी आले. त्यावेळीही त्यांनीही कधी म्हटलं नाही की माझ्या पक्षात प्रवेश करा किंवा सरांनीही असं काही म्हटलं नव्हतं की मी पक्षात प्रवेश करेल. राजू शेट्टी साहेब ही केवळ आणि केवळ शेतकऱ्यांच्या हितासाठी करमाळा तालुक्यामध्ये आले होते.
शेतकरी संघटनेच्याच काही पदाधिकाऱ्यांनी खरं तर या ठिकाणी बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आहे.
मे बी त्यांना असं वाटलं असेल की आदरणीय झोळ सरांचं नेतृत्व हे शेतकऱ्यांना न्याय देणारं नेतृत्व आहे, त्यामुळं मे बी त्यांनी तो निर्णय घेतलेला असेल. खरं तर हे तालुका लेवलचे जे त्यामध्ये जिल्हा लेवलचे पण अधिकारी पदाधिकारी आहेत, त्यांना कुठेतरी वाटलं असेल की तालुक्यातला माझ्या तालुक्यातला एखादा व्यक्ती शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढतोय तर आपण त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजेत आणि त्याच विचारातून त्यांनी सरांच्या पाठीमागे बीजेपीमध्ये प्रवेश केला असं मला वाटतं.
तर नक्कीच या ठिकाणी या होत्या दत्तकला शिक्षण संस्थेच्या सचिव मायाताई झोळ यांनी सुद्धा जे शेत जे काय प्रवेश झालेला आहे तो प्रवेश नेमका कशा संदर्भात झालेला आहे, करमाळा तालुक्याच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी हा झोळ सरांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा बीजेपी मध्ये प्रवेश झालेला सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे जे शेतकरी संघटनेचे जे काही कार्यकर्त्यांचा जो प्रवेश भाजपामध्ये झालेला आहे त्या संदर्भातही बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की कुठेतरी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय भाजपाचे असतील त्या निर्णयाला कुठेतरी झोळ सर आणि भाजपा न्याय देईल याच आशा त्यांनाही वाटत असेल, त्यामुळे त्यांनी सुद्धा यामध्ये भाजपामध्ये प्रवेश घेतलेला असेल अशाही प्रकारचा त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. तरी येत्या काही दिवसांमध्ये येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये हे जे काही आता सर्वच नेते एकवटत आहेत त्याचा परिणाम नेमका कसा दिसून येतोय हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, मुंबई.